नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. पिऊ हॅलो मन. हा, तर पिऊचा आत्ताच रिसेंटली वाढदिवस झाला, त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी खूप खूप विश केले पिऊला. आता दुसरा विषय. हा बाबू बोल. ओके, thank you बाबू. दोन मिनिटं थांब, आता पप्पा बोलतात ना, थांब जरा दोन मिनिटं, कालवा करू नको. विषय असा आहे की मित्रांनो, मी आता रिसेंटली एक नवीन वेबसिरीज म्हणा किंवा कॉमेडीज व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून मी थांबवलं होतं. जवळजवळ सहा महिने झालं. सहा महिन्यापासून मी जास्त कॉमेडी व्हिडिओ पण बनवत नव्हतो आणि म्हणजे माझं मनच नव्हतं ते बनवायचं व्हिडिओ वगैरे. तर मी पुन्हा एकदा चालू केलं तर व्हिडिओ बनवायला, कॉमेडीज व्हिडिओ. काय ग बाबू, तिला कोणी आतमध्ये आणले? पिऊ जा खाली उतर बाबू, जा आजीकडे जा. नाही मग गप्प बस. हा गप्प बस. तर बड्डे तुझा काल झाला, काल लाड होता, आज लाड नाही. तर मी नवीन कॉमेडीज व्हिडिओ बनवतोय, तर त्या त्या व्हिडिओसाठी तुमचा सपोर्ट हवा आहे मला. आणि त्या व्हिडिओमध्ये <clears throat> सगळ्यात पहिला व्हिडिओ कोणता येतो तुम्हाला सांगतो. प्रत्येक रविवारी प्रत्येक रविवारी सकाळी आठ वाजता मी एपिसोड सोडणार आहे. तुम्ही म्हणचाल आता हा एपिसोड रविवार गेला आणि सोमवार आला आणि सोमवारी एपिसोड आला, तर त्याचा विषय असा झाला की कामाचा माझ्या एवढा लोड आहे ना, आणि जास्तीत जास्त मलाच एकट्याला हँडलिंग करावं लागतं. इकडं जा तिकडं जा, त्या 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 गोष्टी. तसं आहेत शंभू आणि अक्षय आहेच, पण बाकीची मेन मेन कामं मलाच करावं लागतात. आणि कामं पण एवढी सुदैवाने सगळ्या गोष्टी यायला लागल्यात ना ह्या ह्या वर्षी, नवीन चालू वर्ष झाले तेव्हापासून. त्याच्यामुळं कशाचं काय टेन्शन नाही आहे. आणि नवीन वेबसिरीज पण आपण पांडूच्या करामती अशा नावाची करतोय. हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, सात आठ मिनिटाचा व्हिडिओ होईल, पूर्ण बघा, फायद्याचा व्हिडिओ आहे आणि काहीतरी गो गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला. तर पिऊ तू तिथं थांब गं, मला डिस्टर्ब होतोय फ्रेममध्ये. थांब तिथं, बस तिथं. हम्म हम्म गपकी तिचा हात पाय बांधून ठेव तिला पलीकडं.
बस खाली.
आता मी प्रत्येक एपिसोडला काय करणार आहे तुम्हाला सांगतो. प्रत्येक एपिसोडला आता मी आता पहिलाच एपिसोड लेट झाला, रविवारी टाकायचा होता, सोमवारी झाला, असू द्या. पण नेक्स्ट टाइमपासून मी रविवारी सकाळी आठ वाजताच टाकण्याचा प्रयत्न करेन. पण कुठे सांगतो, फक्त तुमच्यासाठी हा मी एक यूट्यूब चॅनल काढला. तिला खाली उतरवणं. गप केला का बाबू, गप की. फक्त तुमच्यासाठी या नावाचा मी एक यूट्यूब चॅनल चालू केला होता मागच्या वर्षी, आणि त्याच्यावरती मी कॉमेडीज व्हिडिओ वगैरे बनवायचो आणि खूप चांगला रिस्पॉन्स होता आणि आता पण आहे. तर त्याचे जवळजवळ एक लाख पंधरा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि आता त्याच्यावरतीच मी पुन्हा कॉमेडी एपिसोड चालू करतोय. कारण हा जो चॅनल आहे आता जो तुम्ही बघता त्याच्यावरती फक्त आता तुम्हाला सगळ्यांना सवय झाली की फॅमिली कंटेंट बघायचं, म्हणजे फॅमिलीज ब्लॉग व्हिडिओ वगैरे. त्यामुळे मी याच्यावरती फक्त ते आपल्या डेलीचे ब्लॉग वगैरेच टाकत असतो या. मग त्या चॅनलवरती मी फक्त तुमच्यासाठी. तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलवरती. नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो चॅनलची, पटकीने सबस्क्रिप्शन करून घ्या. तर विषय असा आहे की प्रत्येक आता इथून पुढं मी तुम्हाला गिफ्ट द्यायला चालू करणार आहे. गिफ्ट आता व्हिडिओ पूर्ण बघा, गिफ्ट कशा पद्धतीने भेटणार आहे तुम्हाला आणि कोणते गिफ्ट भेटणार आहे आणि का भेटणार आहे. तर आता प्रत्येक रविवारी जो एपिसोड येणार आहे, फॉर एक्झाम्पल आता उद्या जो एपिसोड येणार आहे आपला सोमवारी, उद्याच सोमवारी, उद्या तारीख सांगतो उद्याची, याच तारीख किती?
अकरा.
अकरा, अकराच आहे का?
हम्म. हम्म, काल दहा होती.
अकरा. तर बारा तारखेला,
पिवळ्या बस ग गपची, कडा कडा करती, खाली बस.
बारा तारखेला तुम्ही दोघं पण जावा, जावा, मी सांगतोय का, जावा, उगा डिस्टर्ब मारू नका. बारा तारखेला सोमवारी मी सकाळी आठ वाजता एपिसोड टाकणार आहे फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला, आपला संक्रांतीचा पहिला एपिसोड, जे की तुम्ही रील्स वगैरे बघितलं असेल, आम्ही लेडीज वगैरे बनलेलो, तर तो एपिसोड टाकणार आहे. तर त्या एपिसोड मधला मी कोणताही एक सॉरी दोन किंवा तीन प्रश्न विचारणार आहे, कोणतेही दोन तीन प्रश्न विचारणार आहे मी. व्हिडिओच्या शे शेवटचे प्रश्न विचार म्हणजे काय, मी म्हणजे समजा मी की ह्या ह्या सीनला मी कोणत्या कलरचा ड्रेस घातला होता किंवा ह्या ह्या सीनला कोणता डायलॉग होता, मी असं कुठलाही प्रश्न विचारू शकतो अख्ख्या एपिसोडमधला. जर तुम्ही सगळ्यांनी अचूक उत्तर दिलं, बघा आता सोमवारी म्हणजे उद्या हा व्हिडिओ पडणार. मी आज तुम्हाला हे सांगितलं की मी कोणताही प्रश्न विचारू शकतो. मी प्रश्न कधी विचारणार आहे, गुरुवारी किंवा शुक्रवारी, ह्या दोन्हीपैकी ह्या दोन्हीपैकी दिवसापैकी विचारणार आहे मी तुम्हाला प्रश्न. आणि त्याचं लगेच दुसऱ्या दिवशी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे की कोणी याचं अचूक उत्तर दिलं आणि त्याला गिफ्ट काय भेटणार आहे. तर त्याला गिफ्ट मी सध्या तरी स्टार्टिंगला मी साडी हे गिफ्ट ठेवलेलं आहे. साडी एकदम चांगल्यापैकी चांगल्या किमतीची साडी ठेवलेली आहे. नंतर जसं जसं तुम्ही मला रिस्पॉन्स देचाल तसं तसं मी ते गिफ्ट चांगलं चांगलं वाढवत जाईल. परत कधी इस्त्री, कधी मिक्सर, कधी ज्युसर, कधी छोट्या मोठ्या जे तुम्हाला घरामध्ये वस्तू लागतात, किचनमध्ये ज्या काय वस्तू लागतात किंवा दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला छोट्या मोठ्या काय वस्तू लागतात, असं असं मी गिफ्ट ठेवत जाणार आहे. म्हणजे तुम्ही आता कॉन्सेप्ट समजून घ्या. समजा मी रविवारी एपिसोड टाकला तर मी तुम्हाला शनिवारीच मी विचारणार आहे की मी उद्या एपिसोड टाकणार, त्याच्यामधला प्रश्न मला मी गुरुवारी सांगणार आहे. गुरुवारी मी तुम्हाला प्रश्न विच विचारणार आहे. तुम्ही रविवारी एपिसोड टाकलेला तीन ते चार दिवसामध्ये तुम्ही सगळा वॉच करून घ्यायचा, बघून घ्यायचा. तर बघितल्याच्या नंतर तुम्हाला समजेलच की बाबा ह्या कुठल्या कुठल्या टायमिंगला काय काय प्रश्न वगैरे. आणि मी प्रश्न विचारणार आहे गुरुवारी. गुरुवारी प्रश्न आल्याच्या नंतर त्याचं उत्तर तुम्ही शोधून ठेवायचं आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला त्या प्रश्न त्या व्हिडिओच्या खाली द्यायचे आहे. गुरुवारी ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकणार आहे त्याच्या खाली द्यायचे आहे. ज्या पहिल्या तीन कमेंटचं जे उत्तर अचूक असेल मी त्या सगळ्यांना एक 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 साडी देणार आहे. प्रश्न काय असतील तर ते गुरुवारी भेटेल आणि एपिसोड मी उद्या टाकणार आहे. त्याच्यामुळं उद्या एपिसोड टाकल्या टाकल्या मी याला पण लिंक देणार आहे, तिकडे पण चॅनलला असणार आहे व्हिडिओ. तर तुम्ही पटकीनं पूर्ण व्हिडिओ बघा आणि मी गुरुवारी प्रश्न विचारणार आहे. शनिवारी किंवा शुक्रवारीच त्याचं लगेच ओपनिंग करणार आहे, कोणाचं अचूक उत्तर आहे ते. आणि त्या व्यक्तीला लांब असेल तर मी त्याला गिफ्ट पार्सल करणार आहे,
पिऊ गप.
जवळ असेल तर त्यांना मी घरी बोलवणार आहे, माझ्याबरोबर त्यांना एक व्हिडिओ पण काढण्याची संधी देणार आहे, रील्स असो किंवा त्यांचा पर्सनली व्हिडिओ असो. आणि त्यांची ओळख पण म्हणजे त्याचा पण एक ब्लॉग बनवणार आहे मी की कोण विजेता ठरला आहे. म्हणजे भरपूर ब्लॉग्स होते त्याच्यामध्ये, जसं की कोणतं गिफ्ट आहे, प्रश्न कुठला आहे, प्रश्नाचे उत्तर काय आहे, बरं त्यातला विजेता कोण ठरला आहे, कोणी अचूक उत्तर दिले, ह्या सगळ्या म्हणजे एकदम मला कसं वाटतंय की आपण एक कनेक्टेड राहो तुम्ही आणि मी. जरी मी तुम्हाला बघू शकलो नाही किंवा तुम्ही महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून बघत असता, तसं मी तुम्हाला बघू शकत नाही, पण तुम्ही मला रोज हे ते गप नाही यार, तुम्ही उतरा नाही यार खाली, नाही तर ए पिओ. महाराष्ट्रातून तुम्ही कुठूनही बघता मला, पण मी तुम्हाला बघू शकत नाही. मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कमेंटच्या माध्यमातून आपण एक यूट्यूब यूट्यूबची फॅमिली आहे ती कनेक्टेड राहूया आपण, म्हणजे एकत्र राहूया. म्हणजे ह्याच्यातून काय होईल, आपलं बॉन्डिंग वाढेल तुमचं आणि माझं, की मी ह्या छोट्या छोट्या प्रश्नामधून उत्तरं विचाराल, तुम्ही अचूक उत्तर द्या आणि मज्जा येईल. म्हणजे कोण लवकर पटकीनं व्हिडिओ बघून उत्तर वगैरे देईल प्रश्न बघून, आणि मी त्यांना गिफ्ट काय देईल वगैरे. गिफ्ट पण आता सस्पेन्समध्ये ठेवतो मी गिफ्ट. पहिले तर साडी आहे, नंतरचे सगळे गिफ्ट मी सस्पेन्स ठेवणार आहे किंवा सांगून टाकणार आहे. बघूया, तुम्ही मला थोडासा आयडिया द्या, प्रतिसाद द्या की नाही पांडू दादा तुम्ही असं पण करा किंवा तसं पण करा, ह्या गोष्टी आपण करूया असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि उद्या सकाळी व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला संक्रांतीचा पडतोय. आम्ही बऱ्याच दिवसातून मी संक्रांतीचा व्हिडिओ बनवला आहे, गेले तीन चार वर्षापूर्वी बनवला होता आणि त्याच्या अगोदर एक सहा वर्षापूर्वी बनवला होता, दोन हजार एकोणीस साली. तुफान व्हायरल झाला होता तो पण, पांडाबाई नावाचा. पिऊ हॅपी बर्थडे म्हण,
Baby.
Thank you म्हण सगळ्यांना.
Thank you.
तर चला धन्यवाद. बाकी काय अजून सजेशन असेल तर कमेंट करून तुम्ही सांगू शकता मला. धन्यवाद.